हॅलो नमस्कार, मी जयश्री आणि स्वागत करते तुमच्या आपल्या आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तो खूप दिवसांनी माझे व्हिडिओ येत आहेत, तर म्हणजे जास्त वर्कलोड, काम मुलांचं घरातलं ते सगळं करता करता कधी मॅनेज होत नाही, तर जसं होईल तसं पॉसिबल मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. तर आज माझा वाढदिवस आहे, तर काही स्पेशल जो ओकेजन असेल तर व्हिडिओ मी बनवतेच. तर त्याच्यासाठी या सर्व पुऱ्या तळलेल्या आहेत. पाणीपुरीचा प्लॅन आहे, त्यासाठी सर्व पोळ्या पुऱ्या तळलेल्या आहेत. चारशे पाचशेच्या दरम्यान पोळ्या आहेत. त्यानंतर चिंचेचं आणि गुळाचं असं दोन पाणी इथे मी तयार करून घेतलेलं आहेत. आणि आता बघूया आमची जाई अथर्व काय बोलतात.
काय बड्डेला कोणता ड्रेस घालू? इथं आहे ना ग बाई. आणि ही विचारते मी बड्डेला कोणता ड्रेस घालू, तर हिला हिच्या बड्डेचा ड्रेस घालायचा असतो, तर मी हिच्यासाठी हा ड्रेस काढलेला आहे. आणि इकडं हा म्हणतो की तू किचनमध्ये जा आणि काम कर. तर चला आता मी इथे आपली जी पुदिन्याची चटणी ती बनवते. हाय, से हाय हाय, मस्त ड्रेस आहे, सुपर. हा ड्रेस घालूया आपण. चला. हां, तो म्हणतोय त्याच्यामध्ये आटकू, त्याच्यात आटकू. खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते, तर त्यांना हे कळलेलं आहे हा माझा ट्रायपॉड आहे, तर ट्रायपॉडमध्ये अटकव म्हणतात. काय त्याच्यात अटकू नको आता, आता मी काम करते ना बेटा. हां हां, चला जा खेळा तुम्ही, जा, गो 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 गो.
तर खूप दिवसांपासून व्हिडिओ केलेले नव्हते, त्यामुळं मला पण जरा खूप काहीतरी वेगळं वाटत होतं कॅमेरासमोर घेणं वगैरे. तर चला फायनली इथे मी तयार झालेली, सर्व काही माझं आवरलं आहे.
तर फायनली आता इथे मी तयार झालेली आहेत मस्तपैकी. इथे आमच्या हेअर आर्टिस्ट <laughs> आदितीने इथे माझी हेअरस्टाईल करून दिलेली, फर्स्ट टाइम अशी केलेली आहे.
हाय.
तर
कमेंटमध्ये सांगा कशा दिसत.
आणि हा पिंक ड्रेस घातलेला आहे. कशी दिसते?
मस्त, एकदम छान.
आपण आपलीच तारीफ केली पाहिजे, बरोबर का नाही? कोणी करो अगर ना करो,
हां, कमेंटमध्ये please guys, please comment, do comment.
काय नाही एवढं एवढं काय नाही. तर चला सर्व तयारी झालेली आहे आणि आता येतीलच थोड्या वेळात मैत्रिणी वगैरे. आणि आज सगळ्यात मेन म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये तीन बड्डे आहेत. एक आदितीच्याच मम्मीचा आहे, पण त्या गावाला आहेत, आणि दुसरा आमच्याच बिल्डिंगमध्ये रुद्र म्हणून आहे एक मुलगा, त्याचा आहे. तर त्याच्या पण बड्डेला थोड्या वेळाने आम्ही जाऊ.
सर्व तयारी झाली होती, बट बटाटे गरम असल्यामुळं त्याचा रगडा बनवणं बाकी होतं. तर आता मी आले आहे किचनकडे.
तर दरवेळेस मी रगडा बनवत असते वाटाण्याचा, बट ह्यावेळेस मी बटाट्याचा रगडा बनवते आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात बटाटा आहे, बॉईल केलेले चणे आहेत, त्याच्यानंतर ही पुदिन्याची मिरची आहे, म्हणजे जी आपण पाणीपुरीसाठी वापरतो ती, आणि त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर चाट मसाला टाकलेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि कुस्करून घेऊ.
Hi,
Hi. Happy birthday.
thank you, thank you so much, thank you, thank you, thank you.
Yes.
तर इथं सर्वजणी आलेल्या होत्या आणि जाई अथर्व इथं नव्हते, तर ते गेलेले होते त्यांच्या मित्राच्या वाढदिवसासाठी. तर आम्ही इथं आलो तर तोपर्यंत म्हणजे जवळपास यांचं पण वाढदिवसाची तयारी झाली होती, ओवाळणं वगैरे चालू होतं. तर सर्व बच्चे कंपनी इथे जमलेली आहेत आणि त्याच्यानंतर इथलं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या सेलिब्रेशनसाठी.
Happy birthday to you, Jayshree. Happy birthday to you, Jayshree. Happy birthday to Jayshree. Happy birthday to you.
तर आज बड्डे गिफ्टमध्ये मला मिळाली आहे जोडवी ठरल्याप्रमाणे. म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये ठरले की यावर्षी सर्वांना जोडवी गिफ्ट करायची, तर ठरल्याप्रमाणे मला देखील जोडवी इथं गिफ्ट मिळालेली आहे. आणि जोडवी देताना हळदी कुंकू लावलं पाहिजे म्हणून सर्वांनी हळदी कुंकू लावलं आणि त्याबरोबरच हळदी कुंकाचा कार्यक्रम इथे स्टार्ट झालेला आहे. तर चला आता जोडवी घालून बघते. तर एक सेलिब्रेशन झालं मैत्रिणीकडून आणि एक सेलिब्रेशन होत आहेत मिस्टरांकडून. तर मिस्टर थोडे लेट आलेले, तर येताना ते देखील इथं केक घेऊन आलेले होते. आणि केकचं वैशिष्ट्य म्हणजे सेम आधी जो केक मी कट केला सेम तोच केक म्हणजे केक होता, कारण एकाच ठिकाणांवरून मैत्रिणींनी आणि मिस्टरांनी आणलेला, त्यामुळे डिझाईन, फ्लेवर हे सर्व काही सेम होतं. तर तोच विषय इथे आमचा चालला होता.
काय खरं करून
चलो bye bye bye, thank you so much for coming, bye. तुम्ही जा बाय. तर इथं या माझ्या मैत्रिणी गेल्या आणि त्याच्यानंतर आता माझी एक मैत्रीण आलेली आहे जयश्री. तर अ, ज्यांनी मला दिवसभर सकाळपासून विश केलेलं नव्हतं आणि <laughs> मुद्दामून म्हणजे एक प्रकारचं सरप्राईज गिफ्ट होतं माझ्यासाठी. आणि येताना केक घेऊन आलेल्या, भरपूर म्हणजे वेळ झालेला होता, अकरा वाजलेले होते आणि त्या आठवणीने आल्या. आणि त्याच्यानंतर केक कटिंग वगैरे झालं, नंतरून मस्त गप्पा वगैरे झालं. आणि चला तर आजचा दिवस असा गेलेला आहे. आपला स्पेशल दिवस सर्वांनी आठवणीत ठेवून एवढं आपल्याला शुभेच्छा देणं, एवढं प्रेम करणं हे खरंच खूप छान वाटतं. तर चला फायनली आता इथे सर्व गेलेले आहेत.
मा मा
जायच्या मम्मीचा बर्थडे आहे ना बाई आज.
केक कट केला मा आणि कपडे लावून घातले.
हम्म. हम्म. हो, अजून?
अजून टिक्का लावला,
तिच्या पप्पाला हाय काम बाई, लय लेट
हां.
केस विसरले,
होतोय यायला.
किती वाजणार?
कपडे घातले आणि
काय अजून म्हणते एक दीड तास लागल निघायला, म्हणजे दोन वाजतायत.
काय केलं,
रात्री आले दोन अडीचला,
किती घामोळे आला तुला?
आवडलं आणि
किती घामोळे आला?
आता अजून दोन अडीच म्हणतो. डब्बा नाही खालाय
हॅलो
केक कापले ना
म्हणते, डब्बा सकाळचा तसाच आहे.
केक कापड आणि काकी
डब्बा पण नाही खाल्ला.
आज, खूप केक खाल्ला
आले.
जेवले नाही?
आम्ही.
खूप केक खाल्ला.
हम्म, जाई बघा ना व्हिडिओत बोलते. जाई, काय काय केलं बेटा आज?
असं नाही, असं नाही करायचं.
ए बाई, माझं तोंड आळस देत नाही आलंय.
आज मजा केली, आज मजा.
आज मज्जा केली.
तू काय केलं आज दादा?
माझं तरी बघा माझा.
तर आमच्या जाईने सांगितलेलं आज खूप छान मज्जा झाली.
आईचा काय होता? आईने काय केलं?
आणि तर चला आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तो व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करा.
लाईक शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
चॅनल बंद पडा.
बाय.
मध्ये खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येतोय, तर I hope तुम्हाला तो आवडला असेल. बाय.
बाय.